अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, सगळ्यांचा सर्वात आवडता सण कुठला असेल तुम्ही कोणालाही विचारा, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, तर ते सगळे सांगतील की दिवाळी हा सण. तसे इतर सण पण महत्वाचे आहेतच, पण त्यातलं त्यात पाहायला गेलं तर सगळ्यात मोठा सण आपल्या वर्षभरात साजरा होतो तो म्हणजे दिवाळीचा सण, जो आपला चार ते पाच दिवसांचा एकत्रित हा सण असतो. प्रत्येक दिवशी या चार पाच दिवसामध्ये काही ना काहीतरी विशेष पूजा अर्चा असते, त्यात सेवा असतात आणि त्या दिवशीचे तेवढं महत्व देखील असतं. तर मंडळी, आता लवकरच दिवाळी आपली सुरू होणार आहे आणि आपल्याला माहिती असेल की कालाष्टमीपासूनच म्हणजे ज्या येत्या कालाष्टमीपासून आपल्या दिवाळीच्या तिथींना सुरुवात होऊन जात असते आणि कालाष्टमी नंतर जो येतो सगळ्यात महत्वाचा सण तो म्हणजेच आपला वसुबारस. हो, अश्विन शुद्ध पक्षातील म्हणजे अश्विन शुद्ध पक्षातील जी काही द्वादशी तिथी असेल त्या तिथीला वसुबारस हा सण साजरा होत असतो, ज्याला गोवत्स द्वादशी देखील म्हटलं जातं. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये वसुबारस म्हणून हा सण खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. वसुबारस या दिवशी आपणास माहिती की गायीची तिचे पाडसासह पूजा अर्चा केली जात असते. ज्यांच्या घराजवळ गाईचा गोठा असेल तिथे जाऊन पूजा अर्चा करतात किंवा ज्यांच्या घरात गायी आहे ते तिथे त्यांची गायीची पाडसासह पूजा अर्चा करतात. आणि ज्यांच्या घरामध्ये गायी नाही आहेत किंवा जे शहरामध्ये राहतात त्यांनी कशा पद्धतीने म्हणजे आपल्याला या दिवशी वसुबारस या दिवशी आपल्याला कुठली गोष्ट घरामध्ये आणायची आहे पूजा करताना, सोबतच वसुबारसची पूजा अर्चा करताना आपल्याला कुठली सगळ्यात महत्वाची गोष्ट लागणार आहे. आणि हो, या दिवशी म्हणजे वसुबारस या दिवशी महिलांनी कुठले सर्वात महत्वाचे नियमांचं पालन करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजेच वसुबारस या दिवशी आपण जी काही गायीची पाडसासह पूजा अर्चा करतो त्या पूजेचा शुभ मुहूर्त कुठला आहे ते संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, येत्या सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी शुक्रवार आहे आणि या दिवशी वसुबारस ही तिथी आलेली आहे. आपणास माहिती आहे की अगोदर एकादशी तिथी असते, एकादशी तिथी संपली की आपली द्वादशी तिथीला सुरुवात होते. आता तुम्ही म्हणताल की काही कॅलेंडरमध्ये सतरा ऑक्टोबरला एकादशी दाखवली आहे, आपण आणि ही जी वसुबारस आहे ती द्वादशीला सुरुवात होत असते. तर तुम्हाला इथे सांगू इच्छिते मी की जी रमा एकादशी आहे तिची समाप्ती जी आहे ती सतरा ऑक्टोबरला अकरा वाजून बावीस बारा मिनिटापर्यंतच ती एकादशी तिथी असणार आहे. आणि सतरा ऑक्टोबरला शुक्रवारी सकाळी अकरा वाजून बारा मिनिटांनंतर द्वादशी तिथी सुरू होणार आहे. ती तिथी जी आहे ती नंतर आपली अठरा ऑक्टोबर पर्यंत सकाळी पावणे बारा पर्यंत असणार आहे. त्यामुळे सतरा ऑक्टोबरला अकरा वाजून बारा मिनिटांनंतर द्वादशी तिथी लागणार आहे आणि त्या तिथीमध्येच आपल्याला वसुबारसची पूजा अर्चा करायची आहे, म्हणजे संध्याकाळीच करायची आहे आपल्याला. ज्यांना कोणाला सांगू इच्छिते की त्या दिवशी कसं आहे, सतरा ऑक्टोबरला सकाळी एकादशी तिथी असणार आहे, त्यामुळे आपण सकाळी पूजा मांडणी नाही करू शकणार. आणि सहसा बघायला गेलं तर वसुबारसची जी काही पूजा अर्चा असते ती आपण संध्याकाळीच करावी, कारण की कसं आहे सगळ्यांसाठी चांगलं असतं. एकंदरीत सकाळी धावपळ वगैरे असते महिलांची आणि सगळ्यात महत्वाचं वर्किंग वुमन्स जे आहेत त्यांना सुद्धा सकाळी वेळ नसतो, त्यामुळे संध्याकाळी निवांतपणे आपण वसुबारसची पूजा अर्चा मांडणी करून त्यांची सेवा वगैरे करू शकतो, नैवेद्य वगैरे सगळ्या गोष्टी आपण पार पाडू शकतो. त्यामुळे सतरा ऑक्टोबरला संध्याकाळी तुम्हाला आता मी पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे ते सांगते. तर सतरा ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजून चौदा मिनिटांपासून ते सात वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त आहे. तसं पाहायला गेलं तुम्ही शुभ मुहूर्तामध्ये पूजा मांडणी करून सगळ्या काही गोष्टी पार पाडू शकता. पण तसं बघायला गेलं तर सगळ्यांनाच हा वेळ पाळणं शक्य होईल असं नाही आहे. पण खूप लोकांना शुभ मुहूर्तामध्ये सेवा, अर्चा, पूजा मांडणी करायची इच्छा असते, म्हणून मी तो शुभ मुहूर्त सांगितलेला आहे तुम्हाला. पण ज्यांना शक्य नाही ते संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते तुम्ही तुमच्या जास्त उशिरा पण नाही, नऊ वाजेपर्यंत तुम्ही तुमची वसुबारसची पूजा मांडणी करून नैवेद्य, सेवा ज्या काही आहे ते तुम्ही पार पाडायचे आहेत. किंवा तुम्ही गोठ्यामध्ये असेल किंवा तुमच्या दारामध्ये गाई असेल त्यांची पूजा अर्चा तुम्हाला करायची आहे, नैवेद्य खाऊ घालायचा आहे तुम्हाला. तर हे झालं आपला पहिला टप्पा. आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर आपणास माहिती असेल की आपल्या प्राचीन काळापासूनच गायीला आपल्याला खूप जास्त पवित्र मानलं गेलं आहे. कारण गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो असं देखील म्हटलं गेलं आहे. त्यामुळे तिला गोमाता म्हटलं जातं. आणि आपण जर गायीची मनोभावे श्रद्धेने पूजा अर्चा केली, तिला चारा वगैरे खाऊ घातला तर तेहतीस कोटी देवी देवतांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. म्हणून तुम्हाला सांगते आहे. आणि वसुबारसची पूजा अर्चा जर आपण घरामध्ये केली, म्हणजेच गायीची तिच्या पाळसाचं पूजा अर्चा केली तर आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. एक प्रकारे हा जो सण आहे तो आपल्या म्हणजे म्हणतात ना की बा सौभाग्य प्राप्तीसाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि सोबतच घरामध्ये कुटुंबामध्ये सुख समृद्धीसाठी, घरात लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी अत्यंत महत्वाचा सण मानला जातो. कारण की हा आपल्या दिवाळीच्या सणांमधला पहिला सण असतो वसुबारस. आणि या दिवसापासूनच आपण आपल्या अंगणामध्ये रांगोळी असेल, गायीची पावलं असेल, लक्ष्मीची पावलं असेल, सडा सारवण असेल, सोबतच घराला तोरण बांधणे असेल आणि सगळ्यात महत्वाचं दिवे लावण्याची सुद्धा आपल्याला हा पहिला दिवस मानला गेला आहे. अभ्यंग स्नान सुद्धा या दिवसापासून सुरुवात केली जाते वसुबारस पासूनच. त्यामुळे अतिशय महत्वाचा हा वसुबारस सण असतो. आणि आपणास तुम्हाला सांगू इच्छिते मी की बा वसुबारस या तिथीला जर आपण जे गायीची पारसाचं पूजा अर्चा करतो ते आपणच नाही तर प्राचीन काळापासून म्हणजेच भगवान श्री कृष्णाने सुद्धा गोसेवा केलेली आहे आणि त्यांनी स्वतःला गोपाल म्हणून सुद्धा म्हणून घेतलेला आहे. आणि आपणास माहिती असेल की आपण विविध प्रकारचे दान देत असतो बघा, पण त्यातल्या त्यात बघायला गेलं तर आपण जर गोदान जर केलं तर सर्वात श्रेष्ठ दान हे मानलं गेलं आहे गोदान. म्हणून तुम्हाला सांगते की जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही गोदान सुद्धा करू शकता, तुमच्या आयुष्यामध्ये एकदा तरी नक्कीच गोदान करू शकता. आणि अहो जिथे गाय तिथे विठ्ठलाचे पाय असं कोण म्हणतात, तर संत तुकारामांनी म्हटलेलं आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये गाय आहे तिथे विठ्ठलाचे पाय आपोआपच मांडले गेले आहेत असं आपले संत तुकारामांनी सांगितलं आहे त्यांच्या काळामध्ये. आणि सोबतच आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्रामधून सुद्धा आपल्या गायींबद्दल खूप जास्त आपल्याला त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करणारी सेवा सुद्धा सांगितलेली आहे. ती म्हणजेच काय, आपल्या केंद्रामध्ये ज्यावेळेस केव्हा असे दुःखित पीडित लोक येतात किंवा ज्यांना नकारात्मक ऊर्जेचा किंवा नकारात्मक विचारांचा खूप जास्त त्रास असतो, आत्महत्या करण्यापर्यंत त्यांचे विचार मजल गेलेले असते, त्या सगळ्यांसाठी आपल्या केंद्रातून एक सेवा दिली जाते. ती म्हणजेच काय, आपण मी तुम्हाला बघा काल बॉक्समध्ये दाखवलं होतं तुम्हाला की आपल्याला गायीमध्ये पंचगव्य दिलेलं असतं. बघा, गायीपासून तयार झालेलं, गायीच्या पाच गुणांपासून तयार झालेलं पंचगव्य जे तुम्हाला मी काल बॉक्समध्ये दाखवलं होतं, ते सुद्धा पंचगव्य लावून आपल्याला सकाळी सकाळी आंघोळ करायची असते. मी तुम्हाला खरंच सांगते, दिवाळीच्या काळात तर करतच, पण ज्या वेळेस तुम्हाला खूप निगेटिव्ह वाटत आहे, खूप नकारात्मक विचार मनामध्ये येत आहे, खूप नैराश्य आलेलं आहे, आत्महत्या करण्यापर्यंत तुमचे विचार मजल गेले आहे, त्यावेळेस तुम्ही नक्की सांगते सकाळी आंघोळ करताना पंचगव्याने आंघोळ करायची आहे. अतिशय पवित्र आणि आपल्या केंद्रातून अतिशय सेवा, उत्तम सेवा दिली जाते की तुम्ही पंचगव्याने रोज आंघोळ करा शक्य असेल तर. नाही तर ज्यावेळेस तुम्हाला डाऊन वाटतं किंवा खूप असे निगेटिव्ह वाटत आहे त्यावेळेस नक्कीच तुम्ही तुमच्या घरामध्ये आंघोळ करताना पंचगव्य लावूनच आंघोळ करायची आहे. पंचगव्य म्हणजे काय? गव्य म्हणजे गोमाता आणि पंच म्हणजे काय? पायी गायीपासून मिळालेले पाच द्रव्य म्हणजेच काय? दूध, तूप, दही आणि गोमूत्र आणि शेण या पाच गोष्टींपासून पंचगव्य तयार होत असं. तुम्ही एकदा वापरून बघा, तुम्हाला ते जाणवेल त्या गोष्टींमध्ये सगळ्या काही गोष्टी आहेत म्हणून. तसे पंचगव्य अतिशय पवित्र मानलं गेलं आहे. बघा, गायीपासून किती छान छान गोष्टी आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्याचं मूल्य सुद्धा खूप जास्त अनमोल आहे. तर तुम्हाला या सर्व गोष्टी कळाल्या असतीलच. आता आपल्याला वसुबारस या दिवशी आपण पूजा मांडणी तर करणार आहोत संध्याकाळी, पण या दिवशी आपल्याला एक गोष्ट आहे जी घरी आणायची आहे किंवा तुम्ही वसुबारसच्या अगोदर जरी ही गोष्ट घरी आणली तरी सुद्धा चालेल. त्यात बघायला गेलं दोन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे ज्या आणायच्या आहेत. वसुबारसच्या अगोदर किंवा वसुबारसच्या सकाळी सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला म्हणतात ना की बा संवत्सर धेनूची जी काही मूर्ती असते गायीची, तिच्या वासरासह बघा मूर्ती असते, तुम्हाला तर मी पीप करेल, ती मूर्ती तुम्हाला आणायची आहे. म्हणजे गाय आहे आणि वासरू तिचं दूध पित आहे अशी प्रकारची तुम्हाला संवत्सर धेनूची तुम्हाला मूर्ती घरामध्ये आणायची आहे. चांदीची आणा, पितळेची आणा, पंचधातूची आणा किंवा सोन्याची आणा, तुमची जर अवाक्यात असेल तर नक्की आणा. पण तुम्हाला ही जर कसं असतं शहरामध्ये गायी भेटत नाही आणि गोठ्यामध्ये किंवा जिथे काही गोशाला आहे तिथे जाऊन आपल्याला पूजा करायला भेटेलच असं नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाला गायीची सेवा पूजा अर्चा या दिवशी करता यावी म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छिते की अतिशय कमी किमतीमध्ये तुम्हाला संवत्सर धेनूची तुम्हाला मूर्ती कुठेही भेटून जाईल. तुम्हाला फक्त चांगली आणि भरीव आणा, जेणेकरून ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा नेहमीसाठी ठेवू शकाल. आता कोणी कोणी काय करतं, ते चिनी माती सुद्धा आणतात मोठ्या मोठ्या, त्या सुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता जर तुमच्याकडे ऑलरेडी असेल. पण तुम्हाला देवघरात जर तिची पूजा अर्चा करायची असेल संवत्सर धेनूची तर नक्कीच तुम्ही पंचधातूची आणा, चांदीची आणा किंवा सोन्याची आणली तरी चालेल, किंवा तुम्ही इतर जे आहे धातूची आणली तरी चालेल. पण नक्कीच तुम्हाला वसुबारस या दिवशी आपल्याला गायी भेटणार नाही आहेत म्हणून आपल्याला पूजेमध्ये संवत्सर धेनूची पूजा अर्चा करायची आहे. आणि वसुबारसची पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे, त्या दिवशी गायीला कुठल्या गोष्टी खाऊ घालायच्या आहेत त्याबद्दल सविस्तर उद्या व्हिडिओ येईलच आपल्या चॅनलवरती. पण आजच्यासाठी तुम्हाला फक्त ओरल सांगते आहे की आपल्याला ही मूर्ती आवश्यक आहे ती आणि वसुबारसला आणायचीच आहे. किंवा तुम्ही आदल्या दिवशी एकादशी आहे बघा, त्या दिवशी जरी तुम्ही आणली तरी सुद्धा चालेल. पण नक्कीच आपल्याला पूजेमध्ये सगळ्यात महत्वाचं लागणार आहे ती म्हणजेच काय, आपल्याला संवत्सर धेनूची म्हणजेच गायीची तिच्या वासरासह दूध पितानाची मूर्ती लागणार आहे. छोटी मोठी मीडियम साईजची जी असेल ती तुम्ही आणू शकता.
ती आणायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या दिवशी आपण वसुबारसच्या दिवशी आपण संध्याकाळी पूजा अर्चा करूयात, जिथे कुठे ज्यांना शक्य असेल, ज्यांना शक्य असेल मी त्यांना सांगेल की जे कोणी गायीची तिच्या समक्ष स्वतः समोर जाऊन त्यांची पूजा अर्चा करणार आहे पाडसासह किंवा गोठ्यामध्ये किंवा कुठे गोशालामध्ये तुम्हाला जर भेटलं, तुम्ही तिथे जाऊन त्यांची पूजा अर्चा करणार असाल तर काय करायचं, तिची पूजा अर्चा झाली की तिच्या पायाखाली जी काही माती आहे, गायीच्या पायाखाली जी काही माती आहे ती माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. ती माती घरी आणल्यानंतर तुम्हाला ती एका पोटलीमध्ये बांधायची आहे कपड्यामध्ये आणि ती तुम्हाला तुमच्या देवघराजवळ ठेवायची आहे. रात्रभर तुमच्या घरात ती ठेवायची आहे. आपणास म्हटलं जातं बघा, संवत्सर धेनू म्हणजेच काय, जिची घरामध्ये पूजा अर्चा जर आपण करायला सुरुवात केली तर घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं असं म्हटलं गेलं आहे. कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते आणि घरामध्ये जर काही निगेटिव्ह आणि नकारात्मक जर काही ऊर्जा असेल ती सुद्धा आपली घराच्या बाहेर निघून जाते. आणि अजून एक गोष्ट, ज्यांना संततीचा प्रॉब्लेम आहे त्यांचं घर सुद्धा या संवत्सर धेनूच्या पूजा अर्चा केल्याने किंवा गायीच्या पायाखालची माती घरात आणल्याने खरंच सांगते तुम्हाला, घरामध्ये घर जे आहे ते आपलं गोकुळासारखं भरून जातं. माझ्या देवघरात सुद्धा संवत्सर धेनूची मूर्ती आहे छोटीशी, म्हणून तुम्हाला सांगते आहे तुम्ही तुमच्या आवाक्यात होईल तशी तुम्ही या वसुबारसच्या अगोदर किंवा वसुबारसच्या दिवशी खरेदी म्हणून का असेना पण नक्की सांगते संवत्सर धेनूची मूर्ती आणायला विसरू नका. आणि हो, ज्यांना शक्य आहे त्यांनी गायीच्या पायाखालची पूजा झाल्यावरती माती आणायला देखील विसरू नका. आणि ती माती आणल्यानंतर रात्रभर देवघराजवळ ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ती जी माती आहे ती आपल्या घरात जे काही कुंड्या असतील किंवा अंगणामध्ये जे काही झाडं असतील त्या झाडांना तुम्हाला ती टाकायची आहे. पण ही या दोन गोष्टी आणायला नक्कीच विसरू नका. तिसऱ्या मुद्द्यावर येऊया, ते म्हणजेच काय की या दिवशी वसुबारस दिवशी महिलांनी काही नियमांचं देखील पालन करायचं आहे. ते म्हणजेच काय, सर्वप्रथम या दिवशी महिलांनी म्हणजे ज्या काही सौभाग्यवती स्त्री आहे त्या महिलांनी आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या पतीच्या दीर्घायुसाठी आणि अखंड सौभाग्यासाठी तुम्हाला या दिवशी व्रत करायचं असतं. एक भुक्त राहून तुम्हाला हे व्रत करायचं असतं. एक भुक्त म्हणजेच काय की एक टाइम जेवण करून तुम्हाला हे व्रत करायचं असतं. या दिवशी जर तुम्ही हे व्रत केलं तर अतिशय उत्तम असणार आहे, त्याची फलप्राप्ती देखील तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद तुम्हाला सुद्धा प्राप्त होऊ शकतो या दिवशी उपवास करून वसुबारसची पूजा मांडणी करून तिची जर गायीची आपण पूजा अर्चा जर केली तर. आता पहिला नियम तुम्हाला सांगितलं, या दिवशी प्रत्येक महिलांनी या दिवशी व्रत करायचं आहे, एक भुक्त राहायचं आहे, म्हणजे एक टाइम जेवण करून तुम्हाला हे करायचं आहे. या दिवशी तुम्हाला घरांमध्ये सकाळी सकाळी उठल्यावर अभ्यंग स्नान करून तुम्हाला दिवे सुद्धा पहाटे लावायचे आहेत, रांगोळी काढायची आहे, गायीची पावलं या दिवशी गायीची पावलं, लक्ष्मीची पावलं तुम्हाला अंगणामध्ये काढायला विसरायचं नाही आहे. आणि कसं असतं, एक सकारात्मक ऊर्जा क्रिएट होते घरामध्ये येण्यासाठी, नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. आणि सोबतच तुम्हाला या दिवशी सडा सारवण करून गाय आपल्या उंबऱ्यावरती हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे आपल्याला आणि तिचं पूजन सुद्धा करायचं आहे. कारण की या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गायीचं आगमन करून, संवत्सर धेनूचं आगमन करून तिची पूजा मांडणी करून आपण त्यांचं नैवेद्य वगैरे खाऊ घालणार असतो. म्हणून कारण की गायीच्या पावलांनी, गायीच्या आगमनानेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि लक्ष्मीचं देखील आगमन होत असतं. म्हणून आपला दिवाळीचा पहिला सण जो आहे तो वसुबारस ठेवलेला आहे, जिच्या आगमनाने, जर घरात आगमन झाल्यानेच आपल्या घरात सगळं काही आपल्याला प्राप्त होत असतं. तर तुम्हाला हा एक नियम पाळायचा आहे. सोबतच आपल्याला या दिवशी कुठल्याही प्रकारचे घरामध्ये म्हणतात ना की बा वाईट बोलणं असेल, भांडण तंटे असेल, कटकटी असेल ते करायचे नाही आहेत. अपवित्र वाणी वापरायची नाही आहेत, म्हणजेच अपवित्र विचार असेल ते सुद्धा करायचे नाही आहेत, कारण की या दिवशी आपला उपवास असणार आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे. आणि हो, गायीपासून जे काही पदार्थ तयार होतात, दूध, दही, लोणी वगैरे जे काही असतं, या दिवशी नक्की सांगते गायीचा आदर म्हणून तुम्ही या गोष्टींचा या दिवशी टाळ या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. कारण की सहसा काय होतं, आपण उपवास असला की दूध, दही, ताक वगैरे खात असतो, पण या दिवशी आपल्याला या गोष्टी टाळायच्या आहेत. एक गायीचा म्हणजे आदर म्हणून एक दिवस तरी आपण या गोष्टींचा आपण म्हणतात की बा म्हणजे सेवन करायचं नाही आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजेच काय, तर या दिवशी महिलांनी वसुबारसची पूजा मांडणी केल्यानंतर संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला महिलांनी उपवास सोडताना जो आहे तो तुम्हाला ज्वारीची भाकरी आणि तुम्हाला गवाराची शेंगाची भाजी हे खाऊनच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. सात्विक अन्न पदार्थ तुम्हाला जेवणामध्ये तुम्हाला ग्रहण करायचे आहे संध्याकाळी उपवास सोडताना. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला गाई म्हणजे ज्वारीची भाकरी आणि गवारीची शेंगा हे दोन गोष्टी त्याच्यामध्ये असल्याच पाहिजे. बाकी वरण भात तुम्ही खाऊ शकता सोबतीला, पण ज्वारीची भाकरी आणि किंवा बाजरीची बाजरीची भाकरी तुम्ही खाऊ शकता, पण गवारीची शेंगाची भाजी ही असलीच पाहिजे आपल्या जेवणामध्ये. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या दिवशी कुठल्याही प्रकारचं घरामध्ये व्यसन होणार नाही, कुठल्याही प्रकारचं मद्यपान होणार नाही. सोबतच म्हटल्याप्रमाणे तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या वाईट गोष्टी या घरामध्ये नकारात्मक बोलणं असेल, मोठमोठ्याने ओरडणं असेल, या गोष्टी होणार नाही. त्याची देखील महिलांनी काळजी घ्यायची आहे, कारण की सणवार आहे, मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत, मुलं खोडकरपणा करणारच आहेत या दिवसांमध्ये, सुट्ट्यांमध्ये. सोबत थोडंफार आपलं आणि उपवास देखील असतो, धावपळ असते महिलांची, फराळाचे पदार्थ करणे असेल, पूजा मांडणी असेल, सर्व काही या चार पाच दिवसात खूप आपली धावपळ होत असते महिलांची सर्वांचीच. म्हणून आपलं फक्त मन शांत ठेवायचं, मन एकाग्र ठेवायचं आहे आणि मनोभावे श्रद्धेने या दिवशी वसुबारसची पूजा अर्चा करा. गायीचा म्हणजे तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला सर्व काही नियम पाळायचे आहे, शुभ मुहूर्त सांगितलेला आहे आणि कुठली गोष्ट घरी आणायची आहे ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.